अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
देवदरी फाट्याजवळ झालेल्या अपघातातील ट्रक चालकाला अठ्ठेचाळीस तासात वडकी पोलिसांनी केली अटक. नागपूर ते हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर कंटेनर चालकाने सिमेंट विटा घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याची घटना वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या देवदरी फाट्याजवळ दिनांक चार फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली होती. या अपघातात एका चोवीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता, तर दोन जण किरकोळ जखमी झाले होते. त्यावरून या गुन्ह्यातील कंटेनर चालकाला वडकी पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील फिर्यादी अभय गजानन कुटे, राहणार एकुर्ली, हा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणतीस सी बी तीस शहाऐंशीने कोंगारा येथून ट्रॅक्टरमध्ये सिमेंट विटा घेऊन एकुर्लीकडे जात होता. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील देवदरी फाट्याजवळ पाठीमागून आलेल्या एच आर अडतीस ए डी चोवीस सत्याऐंशीच्या कंटेनर चालकाने ट्रॅक्टरला जोराची धडक दिली. या अपघातात दिनेश गोपाळराव सोयाम, वय चोवीस वर्ष, राहणार एकुर्ली, याचा विटाखाली दबून जागीच मृत्यू झाला होता, तर अभय गजानन कुटे व सुरेश वसंतराव बलांद्रे हे किरकोळ जखमी झाले होते. ट्रक चालकाने वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून हयगयीने व भरधाव वेगाने वाहन चालवून पाठीमागून ट्रॅक्टरला जबरठोस मारल्याने हा अपघात झाला आहे. त्यामुळे या अपघातात मृत्यू झालेल्या दिनेश सोयाम याचे मृत्यू ट्रक चालक कारणीभूत ठरला आहे, अशी फिर्याद अभय गजानन कुटे याने दिनांक पाच फेब्रुवारी रोजी वडकी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार वडकी पोलीस स्टेशनचे P S I Prashant Jadhav, police अंमलदार किरण दासरवार, आकाश कुदुसे यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून यातील कंटेनर चालक भूपेंद्र सिंह विजय सिंह, वय चाळीस वर्ष, राहणार गवालेर, मध्य प्रदेश, यास नागपूर येथून अटक केली व आरोपी विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्या मार्गदर्शनात P S I Prashant Jadhav, police अंमलदार किरण दासरवार, आकाश कुदुसे हे करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.